आपण गणपतीमध्ये ही आरती सर्रास ऐकतो ना?
पण याचा आणि श्रावणाचा काय संबंध असेल बरं?
तर तो काळ होता श्रावण महिना, जेव्हा समुद्र मंथनातून निघालं भीषण विष हलाहल. तेव्हा सृष्टीचं रक्षण करण्यासाठी आपल्या शंकराने ते विष पिलं आणि ते गळ्याजवळच थांबवलं. आणि तुम्हाला माहितीच असेल,
त्यामुळेच त्यांचे नाव निळकंठ पडलं.
ह्याच कारणामुळे दरवर्षी श्रावण महिन्यात शंकराला शांती आणि थंडावा मिळावा म्हणून जल, दूध आणि बेल अर्पण करतात. त्याचबरोबर रुद्राभिषेक, कडक उपवास आणि मनोभावी आराधना सुद्धा करतात. आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे शंकरांना पशुपतीनाथ म्हणलं जातं, म्हणजेच प्राण्यांचे रक्षक. म्हणूनच श्रावण महिना हा त्यांना समर्पित मानला जातो आणि ह्या काळात मांसाहार पूर्णपणे टाळला जातो बरं का. पण सायंटिफिक दृष्टिकोनाने ह्या महिन्यात मांसाहार का खाऊ नये किंवा सात्विक आहारच का घेतला पाहिजे हे या व्हिडिओमध्ये खूप सुंदररित्या सांगितलं आहे. तर तो व्हिडिओ नक्की आवर्जून पहा. थोडक्यात काय तर श्रावण म्हणजे फर्टिलिटी, प्युरिटी आणि डिवोशन या तिन्ही गोष्टींचा संगम आहे बरं का. आणि या श्रावणातच आपल्या शंकराचा वासुकी म्हणजेच नाग, त्याचा सण येणार आहे नागपंचमी. तर तो सण श्रावणात साजरा करण्यामागचे इंटरेस्टिंग कारण आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहूयात. तर आपल्या मराठी परंपरा मागच्या खरा कथा जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Wedding Gharला.